छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहरनगर पोलिसांनी CEIR पोर्टलच्या आधारे चोरीला गेलेले आणि हरवलेले 15 मोबाईल, ज्यांची किंमत सुमारे 3,98,000 रुपये असून ते मोबाईल शोधून काढले आणि ते मोबाईल आज सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर यांच्या हस्ते संबंधित नागरिकांना परत करण्यात आले.
जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मागील 4 महिन्यांपूर्वी हरवलेले आणि चोरीला गेलेले 3,98,000 रुपये किमतीचे 15 मोबाईल शोधण्यासाठी जवाहरनगर पोलीस ठाण्याचे अंमलदार मारुती गोरे यांनी CEIR पोर्टलचा वापर करत विविध तक्रारींच्या अनुषंगानं ही कारवाई केली आहे. या पोर्टलद्वारे राजस्थान, बिहार, मध्य प्रदेश आणि मुंबईसह इतर ठिकाणांहून मिळालेल्या माहितीच्या आधारे हे मोबाईल ताब्यात घेण्यात आले आहे. तर आज सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर यांच्या हस्ते मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळाल्यानं तक्रारदारांनी आनंद व्यक्त करत जवाहरनगर पोलिसांचे आभार मानले आहे. काहींनी भावनिक अनुभव देखील शेअर केले आहेत.
पहिले तर गोरे सरांचा, जवाहर पोलीस स्टेशनचा खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला माझ्या बड्डेच्या पहिले मोबाईल भेटून दिला. खूप महत्त्वाची गोष्ट ते तर 1.5 महिन्यात आणून दिला आहे. एक तर तो होता माझा फर्स्ट कमाईचा मोबाईल होता तो, आणि तो इन्स्टॉलमेंट भरल्यानंतरच चोराने घेऊन गेला होता.
कुठं हरवलं होतं आपला मोबाईल?
आकाशवाणी.
आकाशवाणी हरवलं.
हां.
लोकांना काय आवाहन करणार आपण?
लोकांना आवाहन हेच करणार आहे की रोडने जाताना मोबाईल शक्यतो यूजच नाही करणे. If emergency असेल तर यूज करा, बट मेअरली बिलकुल यूज नका करू. आणि मेन गोष्ट की पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या, नाही तर कुठे पण फ्रॉड, आता खूप सारे सायबर क्राईम्स वगैरे होत आहे, तर पोलीस स्टेशनला फ्रॉड मीन्स रिपोर्ट द्याच.
मोबाईल हरवल्यास किंवा चोरी गेल्यास त्वरित पोलिसांकडे तक्रार दाखल करावी, जेणेकरून शोध मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्यात येईल, असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय कुंभार यांनी केलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तर या कारवाईमध्ये पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी मोलाचं योगदान दिलं.
आज जवाहरनगर पोलीस स्टेशनला अतिशय सुंदर असा कार्यक्रम सादर करण्यात आला, ज्यात तक्रारदाराच्या हरवलेले, चोरीला गेलेले जे मोबाईल आहे, पोलिसांनी मेहनत करून ते रिकवर केले होते, ते त्यांना परत दिलेले. तो जो आनंद असतो आपली हरवलेली वस्तू परत मिळण्याचा, तो अतिशय भावनात्मक असतो आणि तो व्यक्त होताना मी आज पाहिलेला आहे. एक तक्रारदाराचा 21मध्ये गेलेला होता मोबाईल, तो आज त्यांना भेटलेला आहे. दुसरा एक तक्रारदाराचा बर्थडे आहे, आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला एक महिन्यापूर्वी गेलेला, परत मोबाईल भेटला. ती सुंदर अशा एक एक भावना आहेत त्यांच्या आणि ते ऐकून खरंच एक प्राऊड फील होतं की आपण एक चांगलं काम आपल्या पोलिसांनी केलेलं आहे. निश्चितच मिळालेला जो रिस्पॉन्स आहे, तक्रारदाराचा जो उत्साह, आनंद पाहून आम्हाला आणखीन उत्साह येईल काम करण्यात. माझ्या पोलीस कर्मचारी, माझे अंमलदार, माझे अधिकारी, पोलीस अधिकारी यांना अतिशय उत्साह आलेला आहे आणि ते आणखीन अशा प्रकारची वाढीव कामगिरी करतील, जास्तीत जास्त तक्रारदारांना त्यांच्या वस्तू रिटर्न करतील, हे निश्चितच आशादायी असेल. मी परत एकदा जवाहरनगरच्या पूर्ण टीमचं, PIचं पूर्ण टीमचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, thank you. एकूण आज आपण 15 मोबाईल आहेत, त्यात काही 21चे आहेत, काही लेटेस्ट एक महिन्यापूर्वी गेलेले आहेत, त्यात एक चोरीचा आहे, बाकी मिसिंगचे आहेत. ते आपण आज 15 तक्रारदारांना ते वापस केलेले आहेत, परत केले.
सर, यामध्ये परराज्यामध्ये सुद्धा ते मोबाईल ते पण आपण सुद्धा रिकव्हर केलेलं आहे.
जी जी, बिलकुल बिलकुल, ते पण आपण परत करत आहोत.
तुमचा फोन असा कुठेही ठेवून जायला नाही पाहिजे. माझ्या भावाने ती चुकी केली, त्याच्यामुळे त्याचा फोन चोरीला गेला, त्याच्यामुळे आमच्यासोबत हे घडलं. पण मग जरी तुमचा फोन चोरीला गेला किंवा असं झालंय तर मग तुम्ही असा नका विचार करू की फक्त की आता चोरीला गेलाय तर मग पोलीस स्टेशनमध्ये पोलीसही काय करतील, आमचा एकच फोन आहे तर ते थोडी शोधणार आहेत. पण असा विचार नका करू. आम्ही पण तसं बोललो, पण मग आम्ही कंप्लेंट केली, आमचा फोन आम्हाला मिळाला. You never know, तुम्ही पण तुमचा जर फोन हरवला असेल तर मग तुम्ही नक्की इकडे या, पोलीस तुमचा फोन शोधण्यात नक्की खूप प्रयत्न करतील आणि तुम्हाला फोन मिळवून देतील. स्वरूपा सुभेदार. मी पोलिसांचे खूप खूप आभार मानते. आम्ही अपेक्षा सोडली होती की फोन मिळेल आणि मग नंतर पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा आलो तेव्हा पोलिसांनी खूप कॉपरेट केलं आम्हाला. म्हणेल की असं आश्वासन दिलं की नाही, फोन आम्ही शोधू, म्हणजे थोड्या महिन्यात किंवा थोड्या वर्षात का होईना पण तुमचा फोन तुम्हाला नक्की मिळेल, तसा एक दिलासा होता. पोलीस स्टेशनच्या आधी आम्ही पूर्ण अपेक्षा सोडल्या होत्या, पण मग पोलिसांनी खूप मेहनत करून म्हणजे आमचा फोन आम्हाला परत मिळवून दिला, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.